घसा बसला, शब्द फुटेना, तरीही लेकीसाठी बापाची सभा. शरद पवारांच्या भाषणानंतर बारामतीकरांची घोषणाबाजी. राज्याची हाय व्होल्टेज लढत असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या शेवटच्या दिवशी वातावरण चांगलंच तापलं होतं. एकीकडे अजित पवारांच्या उपस्थितीत सुनेत्रा पवार यांच्यासाठी जाहीर सभा पार पडली, तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंसाठी मायबाप मैदानात उतरल्याचं दिसून आलं. सुप्रिया सुळेंसाठी शरद पवार आणि प्रतिभा पवार दोघंही प्रचार सभेला उपस्थित होते. सुप्रिया सुळेंनी आपल्या भाषणातून जोरदार फटकेबाजी करत सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं, तर रोहित पवार यांनी सुद्धा अजित पवारांना थेट लक्ष्य केल्याचं दिसून आलं. यावेळी रोहित पवार शरद पवारांची आठवण सांगताना भावूक झाल्याचं दिसून आलं. येथील सभेत शरद पवारांनी सर्वात शेवटी भाषण केलं, मात्र घसा बसला असताना सुद्धा त्यांच्या तोंडातून शब्दही स्पष्टपणे फुटत नसल्यानं यावेळी दिसून आलं. लोकसभा निवडणुकांसाठीची यंदाची ही बारामतीमधील शेवटची सभा आहे. आपण दरवर्षी शेवटची सभा याच प्रांगणात घेत असतो, पण ज्यांच्या हाती सत्ता आहे त्यांनी यंदा ती जागा आपल्या ताब्यात घेतली. पण कुणी जागा अडवली म्हणून आपलं काही नुकसान होऊ शकत नाही. बारामतीमधील सभेला आज अमेरिकेतही महत्त्व आहे. हा देश कसा चालवायचा आणि कोणी चालवायचा, सध्याचे सत्ताधारी कशा रीतीनं हा देश चालवत आहेत, हेही येथील यापूर्वीच्या भाषणात सांगितलं गेलं. या भाषणात एकच भूमिका महत्त्वाची आहे. मोदींच्या हाती सत्ता असो किंवा इतर कुणाच्या हाती सत्ता असो, पण जोपर्यंत आपण सर्वजण एक आहोत तोपर्यंत बारामतीकरांना कुणी धक्का लावू शकत नाही, असं शरद पवारांनी म्हटलं. आणि म्हणून ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे.
या कार्यक्रमासाठी प्रचंड संख्येने आपण सगळे उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो. आता असं आहे. आणखी पाच पाच सहा मिनिटांनी सभागृह किती वाजेपर्यंत चालावं या संबंधीचे नियम आहेत आणि त्या नियमाप्रमाणे सहा वाजायच्या आत ही सभा संपली पाहिजे. ती जर संपली नाही तर उमेदवार उमेदवारावर खतरा पडला जाईल आणि तो खतरा आपल्याला नको आहे. आणि म्हणून आपण ही लांबलेली सभा जेवढ्या लवकर संपवता येईल तेवढी संपूया. ही शेवटची सभा आहे या वर्षाची आणि गेले अनेक वर्ष आपण ही शेवटची सभा मिशन स्कूलच्या प्रांगणामध्ये घेतो. यंदा ते करणं शक्य झालं नाही आणि त्याचं कारण राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांनी ती जागा आपल्या ताब्यात घेतली. ठीक आहे, सदाशिवराव सातवांनी सांगितलं, त्यांनी कुठलीही जागा ताब्यात घेतली ते चिंता करण्याचं कारण कारण नाही, आपण दुसरी जागा घेऊ. आणि आज मी इथं बघतोय हजारोच्या संख्येनं विशेषतः तरुण आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कोणी आपली जागा हरवली त्यांनी आपलं काही नुकसान होऊ शकत नाही हे तुम्ही लोकांनी आज सिद्ध केलं. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. सगळ्या जगाचं लक्ष आहे. मध्यंतरी कन्हेरीला नारळ फोडायची सभा होती आणि एका कोपऱ्यामध्ये एक कोणतरी न ओळखीचा माणूस उभा होता. माझ्या लक्षात आलं हा बहुतेक पत्रकार आहे. सभा संपल्यावर त्यांना मी बोलवलं, विचारलं कुठून आलाय? त्यांनी सांगितलं आम्ही अमेरिकेतून आलो आहे. म्हणजे अमेरिकेतून आलो आहे कन्हेरीला? हो म्हणजे आलो आहे. आणि त्याचं कारण अमेरिकेमध्ये भारतातल्या लोकशाही पद्धतीच्या निवडणुका याच्याबद्दल लोकांना भयंकर औत्सुक्य आहे आणि म्हणून न्यूयॉर्क टाइम्स नावाचं एक प्रसिद्ध वर्तमानपत्र आहे, त्यांनी आम्हाला इथं पाठवलं.
चांगली गोष्ट आहे. आज बारामतीची सभा, बारामतीची निवडणूक याला अमेरिकेला सुद्धा चिंता आहे. इतकं महत्त्व तुम्हा लोकांच्या निर्णयावर भारताच्या बाहेर बाहेरच्या लोकांच्यामध्ये सुद्धा आहे. आणि आत्ताच आपण ही भाषणं दोन ऐकली, रोहितचं भाषण ऐकलं, त्याच्या आधी त्याच्यानंतर सुप्रियाचं भाषण ऐकलं आणि तिसरं भाषण आपण शिरूर मतदारसंघातल्या उमेदवाराचं ऐकलं. या तिन्ही भाषेमध्ये त्यांनी एक विचार पुढे ठेवला, हा देश कसा चालवायचा, कुणी चालवायचा, प्रश्न कोणते आहेत आणि ते सोडवण्याचा अधिकार ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून काय पावलं टाकली याबद्दलचा विचार हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मला स्वतःला आनंद आहे की या तिन्ही भाषणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका या तिन्ही वक्त्यांनी या ठिकाणी मांडली. यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की कोणी काही म्हणो, मोदी साहेबांच्या हातात देशाची सत्ता असो, आणखी कोणाच्या हातात सत्ता असो, जोपर्यंत आपण सगळेजण एक आहोत तोपर्यंत बारामतीकरांना कोणी धक्का लावू शकत नाही, हे तुम्ही या ठिकाणी स्पष्ट केलं. आणि त्यासाठी ही निवडणूक ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. प्रश्न खूप आहे. महागाईचा प्रश्न आहे, बेकारीचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे आणि ज्यांच्या हातात सत्ता आहे ते याच्या कुठल्याही प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ही सत्ता वापरत नाही. आणि म्हणून आपल्याला निकाल लागायचा आहे की या निवडणुकीमध्ये असे निकाल आपण घेऊ की जेणेकरून या राज्यात या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येतील आणि देशाला एक नवीन दिशा ही देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून केलं जाईल. आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. माझा घसा पूर्ण बसला आहे. अनेक ठिकाणी सभा झाल्या. काल यवतमाळ काल मी जळगावमध्ये होतो, त्याच्या आधी अनेक जिल्ह्यामध्ये होतो. जवळपास सतरा अठरा जिल्ह्यामध्ये गेले काही दिवस मी फिरतो आहे. उन्हाचा कडक ताप आहे आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे माझा घसा हा पूर्ण बसला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये तुमचा निर्णय हा बारामतीकरांच्याच नाही तर महाराष्ट्राच्या हिताचा होईल आणि तो झाल्या तो झाल्यानंतर मी सविस्तरपणे तुम्हा सगळ्यांशी बोलीन एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, S B N Marathi, Baramati.